त्यावर तर तुम्हाला कळलंच असेल मी काय बनवत आहे. तर आज मी बनवणार आहे इडली. आणि हे बघा, एकदम जुनं भांडं आहे बरं का. कोणाकोणाकडे हे भांडं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. हे माझ्या सासूने मला दिलेलं आहे इडलीचं भांडं. आता तर नवीन आलेले आहेत स्टीलचे वगैरे, पण हे जुनं आहे. इथं पाणी टाकलेलं आहे मी उकळायला आणि इथं पीठ आहे आणि इडलीचं. हे बघा, मशीन चालू आहे, वॉशिंग मशीन, कपडे धुत आहेत. आणि हे दोघं जण इथं बसले. एक मोबाईल घेऊन बसलंय, एक TV बघत आहे. हे एक TV बघतंय, एक मोबाईल घेऊन बसलंय. आज आहे सॅटर्डे संडे, सुट्टी रहती है. दोघं बसले तिथं. काय बघतोय तू ते? हो का? हे बघा, त्याचं कार्टून चालून हे इथं बसले दोघं जण. इथं सगळ्या इडलीच्या भांड्यांमध्ये इडलीचं बेटर मी टाकून दिलेलं आहे आणि पाणी पण छान उकळलेलं आहे. चला मग आता एक एक करून, हे बघा, एक एक आहे ना, इथं पकडायला आहे ना, मग चटके नाही लागत. आता याला मस्त असं रख देणे का टाय, म्हणजे ना छोटं मोठं आहे. हे 2 नंबरचं आहे वाटतं, चूक झाली माझ्यावर. हे आहे एकदम छोटं. छोटं मोठं असं धरायचं आहे ना, मग प्रॉब्लेम नाही आहे. हे वरचं आहे वाटतं, असं ठेवून देते. येस, मस्त असं ठेवून देते 15 ते 20 मिनटं. आता मस्त जेव्हा इडली बनवतो ना, तेव्हा गॅस फुल ठेवायचा, ज्याच्याने ते फुलतात. मग लावला आता झाकण, गॅस फुल केला, फुलून जाईल आता मस्त. ते 20 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता कसली वाफ निघते. बघू आता. इडली तयार झालेली आहे मस्त. हे बघा. वा बाबा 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 बाबा, चटका लागला रे बाबा तुमच्या नादात, तुम्हाला दाखवायच्या नादात चटका लागला. चला, इडली मस्त रेडी झालेली आहे. काढते मी आता एक एक भांडं. लय गरम असते बरं का. हे बघा, असंच काढावं लागेल. ओ, कशी फुलली पाहिले का टम्म. दुनिया में रहना है तो प्यार कर यारे. सगळे काढून घ्यायचे, थंड होऊ देते मस्त. हे बघा कसले झालेत मस्त. हा, वाफ निघते ना मस्त गरम गरम. या मग तुम्ही पण इडली खायला, गरमागरम इडली, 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 10 रुपये इडली, इडली सांबार, डोसा, चटणी, चटणी. सुंदरशी अशी प्लेटिंग केलेली आहे. मास्टर शेफची कॉपी कर. हा सांबार आहे, इडली आहे आणि ही चटणी आहे. चटणी बघा, ट्राय केलेला आहे. आम्ही मास्टर शेफ होणार आहेत आता. मास्टर शेफमध्ये जशी प्लेटिंग करतात ना, तसं मी ट्राय केलेलं आहे. तर बघा बरं कशी केली मी प्लेटिंग, नक्की कमेंट करून सांगा. भारी वाटतंय ना? बघा मित्रांनो, हे लहानपणीच्या काही आठवणी. कोण कोण खायची चिंच दाखवा, दाखवा ना चिंच. हे बघा, अजून कुठे?
मँगोचं आहे.
मँगोच आहे.
आणि हे बघा, दरवेळेस नवी गाडी आणतो बरं का.
सेम गाड्या.
हे बघा आता, हे बघा, सेम गाड्या आहे या. हे बघा, त्याच्या हातात आहे ती पहिली, ही जुनी आहे आणि ह्या दोन आता नवीन घेऊन आला.
ही बघ, ही नवीन आहे.
हा.
आणि ही रड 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 वाली आहे.
हे बघा, दरवेळेस मित्रांनो त्याला गाड्यांचंच लई येडा, एवढ्या गाड्या आहेत ना. हे बघा, आता ही सेम आहे बरं का. ही आता ह्या नवीन आणल्या त्याने. हे बघा, ह्या दोन. कसं करावं ह्या पोराचं? कोणाकोणाचे पोरं असं करता सांगा बरं मला. सारखं त्याला गाड्यांचंच लई येड आहे. आणि हे बघा कसला खातोय बघा. पाहिजे.
लांबून काढणार का?
खायचं तुला? खायचं आहे?
काय? तुझ्या गाड्या दाखव त्यांना.
माझ्या गाड्या?
हं.
मी दाखवत नाही.
नाही दाखवत का बरं?
मी नाही दाखवत, मला काय पण बोलत जाते तू घरी.
आणि हे का बरं आणलं?
तसंच केलं.
मला खायचं.
ओ, तुम्ही लय बाहेरचं खायला लागलेलं, सगळे कमेंट करता, नुसते बटर खातो तू, तुझे हसबंड ते लय बटर वगैरे खाता, बाहेरचं खाता, मैद्याची वस्तू. हा, एका एका व्हिडिओमध्ये ना कोणीतरी बोललं की दाजी खूप बटर वगैरे खात असतात, त्यांना बाहेरचं खायचं टाळायला लावा म्हणून. दाजीचे खरंच चटोरी जीभ आहे मित्रांनो. हे बघा, आता हे काय आणायची गरज आहे का? हे एक मैद्याचं आहे ना बरं. मग खरंच यांना लय बाहेरचं खायला आवडतं. बघा, पाहिलं का?
मी खाणार.
हा, पाहिलं का? वा मग जाड.
हे बघा इकडे. कुठे गेलं इथलं बटर? बटर कुठे गेलं?
उचलून घेतलं, उचललं, फ्रीजमध्ये ठेवलं. नुसतं बटर खायचं, या अशा मैद्याच्या गोष्टी खायच्या. दाखव, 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 पटकन दाखव.
नवी.
नववी गाडी आणली. ए बापरे. हे बघा, हिची गोष्ट माहिती आहे का? आम्ही एका मॉलमध्ये गेलो होतो ना, तर तिथं आहे ना कलर, म्हणजे हे असं ड्रॉइंग करायला दिलं होतं. हे असं चिपकवायचं आहे, तर याला चिपकून जातं असं. <laughs> त्यांना मी असे फ्रीजला चिपकवून दिलेले आहेत. मस्त आहे ना? हे ना त्यांनी डेमोसाठी ठेवलेलं होतं आणि हे दक्षने कलर केलं होतं वाटतं, असं आहे याचं बरं का. ए दक्ष, तुझी गाडी दाखव की त्यांना.
काय?
गाडी.
काय हे वाले?
हा, नवी गाडी हा.
निघत निघत पण नाही हे.
काढ.
पॅक आहे हे.
पॅक आहे, काढायचं नसतं. सगळ्या गाड्यांचे टायर काढतो मित्रांनो, सगळ्या गाड्यांचे सगळे स्पेअर पार्ट मोकळे करतो, असा करतो हा. मला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मस्त इडली वगैरे खाल्लेली आहे आणि अजून थोडंसं पीठ आहे, त्याचे मी आता त्यांना डोसे वगैरे करून देणार आहे. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा. कोणीही कोणाविषयी वाईट बोलू नका. आयुष्यामध्ये काय आहे मित्रांनो, आज हा व्यक्ती दिसत आहे, दुसऱ्या दिवशी तो दिसणार का नाही त्याची काहीही गॅरंटी नाही. म्हणून मी आहे ना खूप पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करते, पण काही लोक असे असतात ना की ते काहीतरी घाण करतातच. पण ठीक आहे, चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि नवीन असाल तर फक्त ब्लॉग बघू नका, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 मित्रांनो.